मक्यापासून, तांदूळापासून, शुगरकेन ज्यूसपासून, मोलायसेसपासून, बांबूपासून, परळीपासून Ethanol तयार झालं. मी आत्ता सोमवारी ब्राझीलला चाललो आहे, त्यांनी बायोमासपासून Ethanol तयार केलं, विमानाचं इंधन पण तयार केलं. पण आता नवीन संशोधन सुरू आहे की इथेनॉलपासून दोन अजून थोडं वाढवलं तर isobutanol तयार होतं आणि isobutanol हे दहा टक्के Diesel मध्ये टाकता येईल. आणि आता मी आग्रह धरला आहे की आपले सगळे जनरेटर, आपले सगळ्या प्रकारचे जे इंडस्ट्रीयल इक्विपमेंट्स आहेत त्याच्या मशीन्स आता आयसोब्युटेनॉलवर तुम्ही तयार करा. आणि ऑलरेडी किर्लोस्करने काम केलं त्याच्यावर. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण वीस टक्के तर Ethanol वापरू, पण नंतर जर हे isobutanol तयार झालं तर Diesel चाही पर्याय तयार झाला तर बावीस लाख कोटी रुपयाचे आपलं इम्पोर्ट आहे fossil fuel चं, त्यातले दहा लाख कोटी रुपये जर शेतकऱ्याच्या खिशात गेले तर या गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण होऊन हा देश सुखी समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता गहू, तांदूळ, ज्वारी, मका, ऊस लावून एका मर्यादेपर्यंत प्रगती होईल. शेतकरी केवळ अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला.